नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या अमर रचना ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील ओवी क्रमांक चोवीसचा खोल अर्थ समजून घेणार आहोत. जर तुम्ही अशा आध्यात्मिक आणि प्रेरणादायी प्रवासात सहभागी व्हायचं असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असेल. मित्रांनो, ज्ञानेश्वर ही भगवद्गीतेची मराठी भाषेतली एक अप्रतिम टीका आहे, जी संत ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी लिहिली. ही रचना केवळ ग्रंथ नाही तर एक आध्यात्मिक मार्गदर्शक आहे, जो आपल्याला जीवनाचं खरं तत्त्वज्ञान शिकवतो. दुसरा अध्याय म्हणजे सांख्ययोग हा भगवद्गीतेचा पाया आहे. यात श्रीकृष्ण अर्जुनाला आत्म्याचं अमरतत्व, कर्मयोग आणि ज्ञान ज्ञानयोग यांचं महत्त्व सांगतात. हा अध्याय आपल्याला प्रश्न विचारायला लावतो, आपण कोण आहोत, आपल्या कृतीचं खरं उद्दिष्ट काय? आज आपण याच अध्यायातील ओवी क्रमांक चोवीसावी पाहणार आहोत, जी ज्ञानभक्ती परमात्म्याच्या एकतेचे सुंदर दर्शन घडवते. ज्ञान तो विज्ञान सहित भक्त विशुद्धम विकल तत्पर यद विद्यात तद विद्यात तद विद्यात विद्यात विद्यात. ज्ञान हे विज्ञानासहित भक्तीने विशुद्ध आणि अविकल म्हणजे दोषरहित आहे. तोच परमसत्य आणि तो तोच परमात्मा. ही ओवी आपल्याला सांगते की संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, खरं ज्ञान हे पुस्तक फक्त पुस्तकातून मिळत नाही, तर ते विज्ञान म्हणजे अनुभव आणि भक्ती यांच्याशी जोडलेलं असतं. उदाहरण द्यायचं तर एखादा पुस्तक वाचून तुम्ही सूर्यप्रकाश समजू शकता, पण तो प्रत्यक्ष अनुभवल्याशिवाय त्याचं खरं सौंदर्य कळत नाही. त्याचप्रमाणे भक्तीनं जोडलेलं ज्ञान आपल्याला क परमात्म्यापर्यंत घेऊन जातं. ज्ञानेश्वर महाराजांनी यात विज्ञान आणि भक्ती यांचा उल्लेख का केला? विज्ञान म्हणजे अनुभवातून येणारं ज्ञान. उदाहरण म्हणजे तुम्ही विज्ञानात प्रयोग करता, जेव्हा पुस्तकातलं ज्ञान खरं ठरतं. त्याचप्रमाणे भक्ती ही मनाची शुद्धी आहे. भक्तीशिवाय ज्ञान कोरडं राहतं आणि विशुद्धम विकल म्हणजे ज्ञान पूर्णपणे दोषरहित आणि परिपूर्ण आहे. हे ज्ञान परमात्म्याचं स्वरूप आहे. म्हणून श्रीकृष्ण भगवद्गीतेत सांगतात, आत्मा अमर आहे, त्याला कोणताही नाश नाही. आता रोज आता एक रोजच्या आयुष्यातलं उदाहरण पाहूया. समजा तुम्ही ऑफिसात काम करता आणि तुम्हाला तणाव येतो. तुम्ही विचार करता, हा तणाव कशामुळे येतो, मी इतका धाव मी इतका का धावपळ करतो? याचं उत्तर ज्ञानेश्वरीत ही ओवी सांगते की खरं ज्ञान तुम्हाला स्वतःच्या आत्म्याची ओळख करून देतं. तेव्हा जेव्हा तुम्ही समजता की तुम्ही फक्त देह नाही तर अमर आत्मा आहात, तेव्हा तणाव कमी होतो. संत तुकाराम महाराजांनी हेच सांगितले, ध्यान करा, भक्ती करा, चिंतन करा, तिथेच तुमचं सुख आहे.
तुम्ही विद्यार्थी आहात, परीक्षेचा ताण आहे, तुम्ही अभ्यास करता पण मन शांत राहत नाही. ही ओवी तुम्हाला सांगते, अभ्यासाबरोबर पाच मिनिटं ध्यान किंवा प्रार्थना करा. मी खूप स्व स्वतः रोज सकाळी पाच मिनिटं ध्यान करतो, मला खूप शांती मिळते. यामुळे तुमचं मन केंद्रित होतं आणि तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचता. तुम्ही असं काही करता का? तुमच्या आयुष्यात ज्ञान भक्तीचा मेळ कसा साधला हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. Sant Dnyaneshwar महाराजांनी जीवनाची एक प्रेरणा आहे. एकदा जेव्हा एकदा जेव्हा त्यांना आणि त्यांच्या भावंडांना समाजाने नाकारलं तेव्हा त्यांनी निराश न होता ज्ञानेश्वरी लिहिली. आपण त्यांनी आपल्या कवितेतून भक्तीतून संपूर्ण जगाला मार्ग दाखवला आहे. एक प्रसंग सांगतो. आळंदीत जेव्हा त्यांनी ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात केली तेव्हा त्यांनी म्हटलं की हे माझं हे कार्य भगवंतासाठी आहे, लोकांच्या कल्याणासाठी. ही ओवी चोवीसावी सुद्धा त्याच भावनेतून आली आहे. त्यांनी ज्ञान आणि भक्तीचा मेळ साधून आपल्याला परमात्म्याचा मार्ग दाखवला. आजच्या काळात हे खूप महत्त्वाचं आहे. आपण सायन्स आणि तंत्रज्ञान, सोशल मीडियाच्या युगात आहोत, पण खरं आणि खरं सुख सुख शांती मिळवायची असेल तर ज्ञान आणि भक्तीचा समतोल हवा. तुम्ही कधी विचार केलाय का तुमच्या आयुष्यात खरं ध्येय काय आहे? ही ओवी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर प्रेरित करते. मित्रांनो, ज्ञानेश्वरी वाचा, तिचा विचार करा. ही ओवी आपल्याला आयुष्यात कशी लागू करायची हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या अध्यायातील आणखी ओवी घेऊ. तोपर्यंत रामकृष्ण हरी.